ख्रिसमसच्या निमित्ताने शहरातील ख्रिसमस बांधवांच्या वतीने प्रभू येशूच्या जन्मदिनाच्या पूर्वसंध्येला रविवारी खामगाव शहरात शोभायात्रा काढण्यात आली. बेथानी अलायन्स चर्चमधून सुरू झालेल्या शोभायात्रेचा समारोप चांदमारी येथे काढण्यात आला. यावेळी शोभायात्रेत प्रभू येशूच्या जन्माचे विविध देखावे सादर करण्यात आले, तसेच त्या माध्यमातून त्यांचा संदेशही देण्यात आला. 25 डिसेंबर रोजी दिवसभर विविध कार्यक्रम घेण्यात आले. यात सकाळी 11 वाजता ख्रिसमसची विशेष भक्ती करण्यात आली. चालक म्हणून SG Lavala तर संदेश रेव अनिल थोरात यांनी दिली. दयानंद साबळे व परिवारातर्फे प्राची भोजचा कार्यक्रम घेण्यात आला.
हॅपी ख्रिसमस सर्वांना. 2000 वर्षापूर्वी येशूचा जन्म झाला. येशूच्या जन्माविषयी आम्ही लोक दरवर्षी हा ख्रिसमस पाळतो. या दिवशी आम्ही सर्वजण एकत्र जमा होतो. आम्ही सर्व वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम करतो आणि देवाचं वचन आम्ही सांगतो की खरोखर येशू ख्रिस्ताने 25 तारखेला आमच्या हृदयामध्ये जन्म घेतला.
नाताळच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. 2023 वर्षापूर्वी जो येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला आहे त्याचं स्मरण करून आजचा दिवस ख्रिसमस म्हणून पाळला जातो. खामगाव येथील Bethany church, Bethany alliance church Khamgaon जे आहे, हा इथे हा सण सुद्धा हा सण धूमधडाक्याने साजरा केला जातो. साधारणतः 20 तारखेपासूनच कार्यक्रमांची सुरुवात होत असते. 20 तारखेला मिशन शाळेतील सर्व लेकरं, त्याचप्रमाणे संडे स्कूलचे लेकरं आहेत, त्यांनी मोठा जवळपास 2.5-3 तासाचा कार्यक्रम केलेला आहे आणि तिथून कार्यक्रमाची सुरुवात होऊन बाकी मग नवीन वर्षाच्या 2 तारखेपर्यंत हे कार्यक्रम असतात. परवाला कॅरल पार्टी निघाली होती आणि सर्व जे सभासद आहेत त्यांच्या घरोघरी जाऊन सर्वांना भेटी देऊन सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे गावातून काल मिरवणूक निघाली होती. त्या मिरवणुकीमध्ये सुद्धा लहान लेकरं आहेत, मोठे लेकरं आहेत आणि वयोवृद्ध आहेत, त्या सर्वांनी सहभाग घेऊन पूर्ण गावातून मोठ्या जल्लोषाने ख्रिस्त जयंती साजरी केलेली आहे. त्याचप्रमाणे आज चर्चमध्ये भक्ती आहे. भक्ती झाल्यानंतर इथून पुढील आठवडाभर ख्रिसमस सेलिब्रेशनचे कार्यक्रम राबवण्यात येत आहे. आपणा सर्वांसही बेथानी अलायन्स चर्चतर्फे ह्या नाताळाच्या शुभेच्छा.
26 डिसेंबर रोजी खेळ आनंद मेळा, 27 डिसेंबर रोजी ख्रिसमस सेलिब्रेशन गेट टुगेदर, 28 डिसेंबर रोजी गीत स्पर्धा, 29 डिसेंबर रोजी नाताळचे कार्यक्रम, 30 डिसेंबर रोजी बायबल क्विज, तसेच 31 डिसेंबर 2023 रोजी नियमित भक्ती व 1 जानेवारी 2024 रोजी 10 वाजता नवीन वर्षाची विशेष भक्ती, तसेच 7 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता नियमित भक्ती व बक्षीस वितरण कार्यक्रम ठेवण्यात आले आहे. अशा प्रकारे यावर्षी कार्यक्रम ठेवण्यात आला असून या कार्यक्रमात सहभागी व्हा व प्रार्थना करा असं आवाहन पंचमंडळ बेथानी अलायन्स चर्च खामगावच्या वतीने करण्यात आले.
सर्वांना सलाम.
आम्ही सगळेजण इथं आज नाताळ हा सण साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. आजपासून 2023 वर्षापूर्वी प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झाला आणि जगाचा इतिहास दोन भागामध्ये त्याच्या जन्मानंतर विभागला गेला आहे. जसं की आपण इसवी सन पूर्व आणि इसवी सन नंतर असं समजतो. हे दोन कालखंड आपल्याला माहिती आहेत आणि ते त्याच्या जन्माचे सगळ्यात मोठा पुरावा असा आपण समजतो. त्यामुळं बायबलमध्ये 25 तारखेलाच नाताळ साजरा केला जावा असा काही पुरावा नाही आहे, परंतु जे काही एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की कडाक्याच्या थंडीमध्ये त्याचा जन्म झाला होता, त्या हिशोबाने सगळे ख्रिस्ती धर्मीय लोक हे पूर्ण डिसेंबर महिना आपापल्या परीने चांगलं काही बनवून, घराची सजावट करून, चांगले कपडे घालून, चर्चला येऊन डेकोरेशन करून हा सण साजरा करत असतात. आणि विशेषतः 25 तारीख ते 1 तारखेपर्यंत विविध कार्यक्रमांनी हा सण साजरा केला जातो.
सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सलाम. Praise the Lord. आजचा दिवस जो आहे फार जगासाठी, फक्त ख्रिस्ती लोकांसाठी नाही तर संपूर्ण जगासाठी आज आनंदाचा दिवस आहे. कारण आजच्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्ताला या पृथ्वीवर जन्म झाला, यासाठी की सर्व मानव जातीचं तारण व्हावं, उद्धार व्हावा आणि मोक्षप्राप्ती व्हावी अशी प्रभू येशू ख्रिस्ताची इच्छा होती. त्यामुळं तो हा या जगात आला आणि तो जगात आल्यामुळंच आमच्या आनंदाचं तो कारण आहे. आणि आज आम्ही ख्रिस्त जयंती ही फार मोठ्या उत्साहानं साजरी करत असतो, कारण आम्हाला तारण मिळालं, त्याच्यामुळं उद्धार मिळाला, आमच्या मनाला शांती मिळाली, आमचे जीवन त्यांनी बदलून टाकले. आमचे जीवन जे आहे ते आमचे प्रभू येशू ख्रिस्तानं आमचं सर्व जीवन बदलून टाकलं, आमचे सर्व परिस्थिती बदलून टाकली. त्यामुळं आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताची आम्ही जन्म उत्सव जो आहे हा मनवत असतो. सर्वजण आनंदाने साजरा करतात. Praise the Lord.
Mohammed Farooq, Vidarbha news, Khamgaon.